महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल मंत्री झाल्यापासून वेगवेगळे दिलासादायक निर्णय घेण्याचा सपाटा चालवला आहे. त्यामध्येच एक महत्त्वाची बाब म्हणजे आता जिरायती भागातील 20 गुंठे व बागायती भागातील 10 गुंठे जमीन खरेदी विक्री करण्यापूर्वी त्यांनी एक नवीन नियम केला आहे. आंध्रप्रदेश आणि कर्नाटक राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातही हा नवीन नियम लागू करण्यात आला आहे. जमीन खरेदी विक्रीतील व्यवहाराला शिस्त बसवून नागरिकांचा वेळ आणि पैसा वाचवण्याचा व भविष्यातील कोणतेही वाद टाळण्यासाठी हा नियम अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. सरकारच्या नव्या धोरणानुसार आता जमीन खरेदी विक्री करण्यापूर्वी त्या जमिनीची भूमि अभिलेख कार्यालयाकडून किंवा शासनमान्य खाजगी संस्थेकडून रीतसर मोजणी करून घ्यावी लागणार आहे. जमीन खरेदी करताना अथवा विकताना जमीन मोजणीचा अधिकृत अहवाल म्हणजेच सर्वे रिपोर्ट खरेदी विक्रीच्या वेळी दस्त नोंदणी कार्यालयात सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे. जमिनीची खरेदी विक्री करण्यापूर्वी जर जमिनीची मोजणी केली असेल आणि त्याचा अहवाल असेल तरच संबंधित जमिनीच्या नोंदणीची प्रक्रिया केली जाणार आहे. राज्यात आतापर्यंत जमीन नोंदणीसाठी कोणतीही अट नव्हती. मात्र अनेक ठिकाणी जमिनी सातबारा उतारावर आहेत आणि प्रत्यक्षात इतरांच्या ताब्यात आहेत, असेही प्रकार घडत होते. त्यामुळे खरेदीदार, विक्रेते, शेजारचे बांधकरी यांच्यामध्ये वाद होत होते. हे वाद न्यायालयापर्यंत पोहोचवून नागरिकांचा म्हणजेच शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाया जात होता. याकरता जमीन खरेदीत अचूकपणा आणण्यासाठी महसूल विभागाने अशा प्रकारची बंधनकारक पद्धत आणल्याने आता यापुढे जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार आणि त्यानंतर त्या जमिनीवर कसण्याचा शेतकऱ्याचा मालकी हक्क अधिक अचूकपणे होणार आहे. अर्थात जिरायती भागासाठी 20 गुंठे व बागायती भागासाठी 10 गुंठ्याच्या आतील जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी हा नियम बंधनकारक आहे. एका एकरापेक्षा अधिक खरेदी होणाऱ्या ठिकाणी जमिनीच्या मोजणीचा नकाशा बंधनकारक नाही.